तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कृष्णा दादा अभ्यास करून थकला होता, त्याच्यामुळे त्याला आली झोप. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्लॉग आहे आणि हा खूप मजेदार आहे. तर याच्यामध्ये असं आहे की आपल्या आरो दादाला लागली होती भूक, त्याच्यामुळे त्यांनी स्वतःच केले व्हेज मंचुरियन तयार. तर तुम्ही बघू शकता आपल्या आर्यन दादांनी कशी केली व्हेज मंचुरियन तयार. तर आपल्या आरू दादाची चालली होती तयारी, त्याने घेतला कोबी आणि गाजर यांचा स्मॅश करून आणि तो बघतोय व्हिडिओकडे. तुम्ही बघू शकता व्हेज मंचुरियन बनवायची प्रोसेस चालू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, आज आरू दादा जे काही करणार आहे त्याचा त्याला पुढील जीवनामध्ये नक्कीच काहीतरी फायदा होणार आहे. कारण त्याचं आता सायन्स चालू आहे, भविष्यात त्याला कुठेतरी हॉस्टेलवर राहणं आहे किंवा रूमवर राहणं आहे, त्याच्यामुळे त्याला स्वतःचा तरी थोडाफार सराव झाला पाहिजे. कमीत कमी नाश्त्यासाठी तरी काहीतरी करता आले पाहिजे, याचा त्याला नक्कीच फायदा होईल. बघू शकता गाजर किसण्याचे काम चालू आहे. मित्रांनो, आर्यन दादा बनवत होता व्हेज मंचुरियन आणि व्हेज मंचुरियनसाठी लागणारे सर्व साहित्य आर्यन दादांनी अगोदर आणून ठेवले होते, पण मैद्याचा जरा थोडा प्रॉब्लेम होता, मैद्याची जरा गडबड झाली, त्यामुळे आता कृष्णा दादा चालला आहे दुकानामध्ये मैदा आणायला. तर <clears throat> Krishna दादा आल्यानंतर बघू आपण मैदा भेटतोय की नाही, कारण आपण खेडेगावात राहतो. आरू दादाने बाकीची सर्व तयारी करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाजर वगैरे सगळं स्मॅश करून आता आरू दादा करणार आहेत व्हेज मंचुरियन. मित्रांनो, कृष्णा दादा तर आला, पण मैदा तर काय भेटलाच नाही. मग आता काय करायचं आहे, कारण ज्या दुकानात मैदा असतो ते दुकान होतं बंद. आरू दादा गेला दुकान उघडल्यावर आणि आता मैदा घेऊन आलेला आहे. तर आता लवकरात लवकर आपले व्हेज मंचुरियन तयार व्हायची प्रोसेस चालू झाली. तर तुम्ही बघू शकता आर्यन दादाने मस्तपैकी तयारी करून आता मस्त व्हेज मंचुरियन बनवले आहे आणि तिथं फ्राय करणार आहे. फ्राय केल्यानंतर आपण ते मस्त त्याची टेस्ट कशी झाली ते सुद्धा बघणार आहोत. तर आता इकडे झाली फ्राय करण्याची प्रोसेस सुरू. तुम्ही बघू शकता लवकरात लवकर आपले व्हेज मंचुरियन तयार होणार आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता फायनली आपले व्हेज मंचुरियन सुंदर अशा पद्धतीने तयार झालेले आहेत आणि आता त्याचा आस्वाद आपण घेणार आहोत. तर हा छोटासा मजेदार ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. जय शिवराय.